नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपण जर पाहिलं तर आज स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची आपण जर पाहिलं तर पुण्यतिथी आहे आणि यांच्या पुण्यतिथीनिमित्त दोन्ही ठाकरे बंधू पुन्हा एकदा एकत्र आलेले पाहायला मिळतात. दोघांच्या हस्ते आपण जर पाहिलं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन केलं जात आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते असतील, त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते असतील, हे सर्वच जे ते या ठिकाणी दाखल झालेत आणि यांच्या माध्यमातून आपण जर पाहिलं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. स्वतः राज ठाकरे आपण जर पाहिलं तर बाळासाहेब ठाकरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. स्वतः राज ठाकरे असतील, राज ठाकरेंसोबत आपल्याला ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते खासदार अनिल देसाई आपल्याला पाहायला मिळत आहेत. राज ठाकरे यांनी आपण जर पाहिलं तर आत्ताच बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावरती अभिवादन केलं आणि थेट आता मागे जो असलेला मंच दिसत आहे त्या मंचावरती राज ठाकरे हे आता दाखल होतात. एकंदरीत आपण जर पाहिलं तर येणाऱ्या काळामध्ये महापालिका निवडणूक आहेत आणि महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने दोन्ही ठाकरे बंधूंच्या युतीची जी आहे ती जोरदार चर्चा संपूर्ण राजकीय वर्तुळामध्ये सुरू असताना पाहायला मिळते. आता आपण जर पाहिलं तर आतमध्ये मंचावर येताच राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली, आदित्य ठाकरेंची भेट घेतली. सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी नमस्कार केला आणि आता सर्व ठाकरे कुटुंब आपण जर पाहिलं तर एकत्रितपणे त्या मंचावरती पाहायला मिळत आहे. आदित्य ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, त्याच नंतर त्यांच्या बाजूला आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरे बसलेले पाहायला मिळतात. उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, यांचे मामा म्हणजे चंदू मामा देखील आपल्याला त्या मंचावरती पाहायला मिळतात. त्यांच्याच बाजूला आपण जर पाहिलं तर रश्मी ठाकरे आहेत. एकंदरीत संपूर्ण ठाकरेंचं कुटुंब या ठिकाणी दाखल झालंय. आपण जर पाहिलं तर गेल्या 20 ते 25 वर्षांनंतर दोन्ही ठाकरे बंधू हे अशा पद्धतीने एकत्रितरित्या या वर्षी जे ते अनेक कार्यक्रमांना जे ते एकत्र आलेले पाहायला मिळाले. आणि आता देखील आपण जर पाहिलं तर बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी पुन्हा एकदा ठाकरे बंधू हे एकत्रित आलेले पाहायला मिळतात. खरं पाहायला गेलं तर दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र आणण्यासाठी अनेक नेत्यांच्या माध्यमातून जे ते प्रयत्न करण्यात आले होते. खरं पाहायला गेलं तर स्वतः राज ठाकरे यांचे अत्यंत विश्वासू म्हणजे सहकारी बाळा नांदगावकर यांच्या माध्यमातून देखील अनेकदा दोन्ही पक्षांची युती होईल या संदर्भात जे आहे ते चर्चा करण्यात आली, अनेक विधानं देखील करण्यात आली. तेव्हा त्यांच्या माध्यमातून माध्यमांसमोर एक सांगण्यात आलं होतं की बाळासाहेबांना मी शब्द दिला होता की या दोन्ही भावांना मी एकत्र आणून राहील आणि आता आपण जर पाहिलं तर तोच शब्द या ठिकाणी पूर्ण होताना पाहायला मिळतोय. दोन्ही ठाकरे बंधू हे गेल्या अनेक दिवसांपासून आपण जर पाहिलं तर एकत्र आलेले आहेत आणि आज देखील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावरती अभिवादन करण्यासाठी राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, त्याचबरोबर दोन्ही ठाकरे बंधूंचे मामा चंदू मामा आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर चंदू मामांच्या बाजूला आपण जर पाहिलं तर रश्मी ठाकरे या बसलेल्या आहेत. त्यांच्याच मागे विभागातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते असतील, ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते असतील, त्याचबरोबर राज ठाकरे यांचे सर्व नेते असतील, एकत्रितरित्या आपल्याला ह्या संपूर्ण स्मृतिदिनानिमित्त एकवटलेले पाहायला मिळतात. बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावरून अगदी दादर येथील छत्रपती शिवाजी महाराज पार्कमधून आपण हे सर्व लाईव्ह दृश्य लोकमतच्या माध्यमातून पाहत आहोत. सर्वच म्हणजे आपण जर पाहिलं तर पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये देखील एक वेगळी जी आहे ती आपल्याला या ठिकाणी चर्चा होताना पाहायला मिळते की अनेकदा दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. राजकीय वर्तुळामध्ये युतीच्या चर्चा देखील आहेत. युती संदर्भात दोन्ही ठाकरे बंधू सकारात्मक देखील आहेत, परंतु दोन्ही ठाकरे बंधू किंवा मनसे असेल, शिवसेना असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, यांची युती नेमकी कधी जाहीर होणार? अवघ्या काही महिन्यांवरती येऊन महापालिका निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्यामध्येच आपण जर पाहिलं पुन्हा एकदा या युतीच्या चर्चांना ठाकरे बंधू एकत्र आल्या कारणे जे ते उधाण आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावरती आपण जर पाहिलं तर ही सर्व लाईव्ह दृश्य लोकमतच्या माध्यमातून आपण पाहत आहोत. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र पाहायला मिळत आहेत. त्यांच्या राज ठाकरे यांच्या अगदी बाजूला आपण जर पाहिलं तर आदित्य ठाकरे आहेत.
उद्धव राज ठाकरेंच्या दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरे आहेत. उद्धव ठाकरेंच्या बाजूला दोन्ही ठाकरे बंधूंचे मामा म्हणजे चंदू मामा आपल्याला पाहायला मिळतात. चंदू मामांच्या बाजूला रश्मी ठाकरे आहेत आणि सर्वच ठाकरे कुटुंब पुन्हा एकदा एकवटला आहे. त्याचबरोबर ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अरविंद सावंत असतील, अनिल देसाई असतील, तसेच विभागातील कार्यकर्ते देखील आपल्याला पाहायला मिळतात. तसेच राज ठाकरेंसोबत बाळा नांदगावकर आलेले आहेत, नितीन सरदेसाई आलेले आहेत. पुन्हा एकदा सर्व आपण जर पाहिलं, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, यांचे नेते जे आहेत ते एकाच ठिकाणी एकाच कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा दाखल झालेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये महापालिका निवडणुका आहेत आणि या महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने अनेकदा दोन्ही ठाकरे बंधूंची जी आहे ती युतीची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू असते. आणि आपण जर पाहिलं तर पुन्हा एकदा ही ठाकरेंची भेट, म्हणजे दोन्ही ठाकरे बंधूंची भेट जी आहे ती आता झालेली पाहायला मिळते. राज ठाकरे यांनी विधान देखील केलं होतं की आता कितवी भेट हे मोजणं सोडून द्या, आमच्या भेटीगाठी अशाच पद्धतीने होत राहतील. आणि आता देखील आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, हे बाजूबाजूला बसलेले आहेत, त्यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. जे ठाकरेंचे नेते येत आहेत त्यांना राज ठाकरे हे नमस्कार करतायत. तसेच राज ठाकरे यांचे नेते आहेत त्यांना देखील बसण्याची विनंती ही स्वतः उद्धव ठाकरे आपल्याला करताना पाहायला मिळत आहेत.
ठीक आहे, पुढची घे, पुढची.
साहेब, बॅगेमध्ये पॉवर बँक आहे, पॉवर बँक पुढच्या चायनीत पुढच्या, हा ही पडलेली आहे ती. हा इथे ती वरती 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 वरती. हा पॉवर बँक आणि वायर असेल, पॉवर बँक पण असेल. Thank you, thank you. दोन्ही ठाकरे बंधू असतील त्यांच्यामध्ये आपण जर पाहिलं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये चर्चा देखील जी सुरू असताना पाहायला मिळते. एकंदरीत नेमकं हे युतीचं बिगुल कधी वाजतंय, कारण की महापालिका निवडणुका या तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत. त्यामध्येच दोन्ही पक्षांच्या माध्यमातून जोरदार जी आहे ती तयारी येणाऱ्या महापालिका निवडणुकीसाठी जी ती करण्यात आलेली आहे. अरे मध्ये येतात त्या स्टीलवाले. राज ठाकरे यांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावरती दर्शन घेतलं आणि आता आपण जर पाहिलं तर राज ठाकरे हे पुन्हा त्यांच्या निवासस्थानी निघालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांना सोडण्यासाठी स्वतः आदित्य ठाकरे देखील बाहेर आलेले आहेत.
हे सचिनचा घे ना, हे सचिनचा.
राजकीय युती झाली नाही तरी एक कौटुंबिक युती आपण जर पाहिलं तर या ठिकाणी पाहायला मिळते. दोन्ही कुटुंब एकत्र आलेली आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यात आलेलं पाहायला मिळते.
सचिन.
लोक टाक, लोक टाक, मला टाकू.
सचिनला घे ना, सचिन आला.